कोल्हापूरच्या कांकायन आयुर्वेदिक हॉस्पिटलचे एम डी आयुर्वेद आणि गोल्ड मेडलिस्ट डॉक्टर Dilkhush Tamboli आणि डॉक्टर वहिदा तांबोळी आता मुंबईत उपचार करणार आहेत. कोल्हापूरसह आजूबाजूच्या रुग्णांना सेवा देत असताना कॅन्सर, पॅरालिसिस, वंध्यत्व, लिव्हरचे आजार, किडनीचे आजार, कंबरदुखी, संधिवात यासह पाठीच्या मणक्याचं ऑपरेशन टाळण्यासाठी वैशिष्ट्यपूर्ण उपचार पद्धती डॉक्टर दिलखुष तांबोळी हे गेली सव्वीस वर्ष राबवत आहेत. येत्या सत्तावीस जुलैला मुंबईतल्या बोरिवलीमधल्या फिनिक्स हॉस्पिटल इथे मुंबई, ठाणे, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली, अलिबाग, कर्जत, कसारा, इगतपुरी या ठिकाणच्या रुग्णांना आयुर्वेदिक उपचार देत ते सेवा बजावणार आहेत. डॉक्टर तांबोळी दाम्पत्यानी आजवर हजारो रुग्णांवर आयुर्वेदिक उपचार करत ते रुग्ण बरे केले. त्यामुळे आता कोल्हापूर पाठोपाठ मुंबईतल्या रुग्णांना सुद्धा याचा फायदाच होणार आहे.
वेगवेगळ्या आजारांवर आम्ही आयुर्वेद उपचार करत असतो. येत्या सत्तावीस जुलैपासून आम्ही मुंबई येथे बोरिवली वेस्टमध्ये फिनिक्स हॉस्पिटल चिकूवाडी येथे आम्ही रुग्णांना भेट भेटणार आहोत. यामध्ये वंध्यत्वासारखे जे आजार आहेत की ज्यांना मुलं होत नाहीत, बीजग्रंथी तयार होत नाही, बीज बीज तयार होत नाहीत, अशा रुग्णांमध्ये आमच्या मॅडम डॉक्टर वहिदा तांबोळी या पेशंट तपासणार आहेत. आणि याशिवाय इतर जे आजार आहेत, जिथं जिथं कॉम्प्लिकेशन सांगितलेले आहे अशा सगळ्या आजारावर आम्ही तिथं उपचार देण्यास सुरुवात करतो.
लोकशाही मराठी. ऐका, पहा, जागरूक रहा.